सांगलीत पार पडली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांची पत्रकार परिषद. म्हैसाळच्या पाण्यावरून राजकीय श्रेयवाद, शेतकऱ्यांकडून नाराजी. सहकार हा देण्यासाठीच, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात. तासगावच्या डेअरी गोदामाला आग, आठ लाखांचा माल जळून खाक. सरकारी तमाशा महोत्सवावर कलाकारांनी टाकला बहिष्कार. बाळासाहेबांच्या स्मारकासाठी सरकारकडून शंभर कोटींचा निधी. शिवशक्ती व भीमशक्ती एकत्रित यावी ही बाळासाहेबांची इच्छा, खासदार रामदास आठवले यांचं प्रतिपादन. महाराष्ट्राच्या राजकीय लढ्यात आता आणखी एका पक्षाचं होणार आगमन. नारायण राणेंचा स्वाभिमानी पक्ष पाच जागांवर लोकसभा लढवणार. भीती वाटणाऱ्या खासदारांनी निवडणुका लढवू नयेत, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे. आणि सीबीआयवर विश्वास नाही, रॉ करून काढा मुंडेंच्या मृत्यूचा उलगडा, सुप्रिया सुळे यांची मागणी.
तालुक्याच्या दक्षिण भागात दुष्काळातील तीव्रता कमी होण्याच्या मार्गावर असलेले म्हैसाळचे पाणी राजकीय श्रेयातच अडकले आहे. प्रशासनानेच याबाबत अडकवल्याने जनतेच्या तोंडाचे पाणी पळाले आहे. या दुष्काळाच्या दहाकेवर पाण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना पाणीच न मिळाल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांतून संताप व्यक्त केला जात आहे. एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दरम्यान या भागातील दुष्काळी गावाच्या पाण्यासाठी म्हैसाळ योजनेचा मूळ आराखडा तयार झाला होता. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये या योजनेस मंजुरी दिली. आज मितीस दोन हजारपेक्षा अधिक कोटी खर्चूनही मंगळवेढ्यास पाणी नाही. मध्यरात्रीच्या काळात या योजनेस निधी न मिळाल्याने या योजनेचे काम थांबले होते. सरकार बदलत राहील, राजकारण चालेल, पण सहकार काळजीपूर्वक चालला पाहिजे. सहकार हा घेण्यासाठी नाही तर देण्यासाठी येतो हे ध्यानात ठेवून काम करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी केले. जिल्हा बँकेत सोमवारी सहकार तपस्वी गुलाबराव पाटील पुरस्कार प्रदान कार्यक्रमात माजी मंत्री थोरात यांच्या हस्ते व बँकेचे अध्यक्ष दिलीपराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम झाला. खासदार संजय पाटील, काँग्रेसचे युवा नेते विशाल पाटील, गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील उपस्थित होते. येथील सांगली नाका परिसरातील पवन डेअरीच्या गोदामाला सोमवारी सायंकाळी सहाच्या सुमारास आग लागली. आगीत मोठ्या प्रमाणात आंब्याचा पल्प तसेच कच्चा माल असा अंदाजे आठ लाखांचा माल जळून खाक झाला. ही आग शेजारीच असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरवर शॉर्टसर्किट झाल्याने लागली असल्याचा अंदाज डेअरीचे मालक सुनील बाफना यांनी व्यक्त केला.
तमाशा कलावंतांच्या मागण्यांची पूर्तता न झाल्यास आरोप करत अखिल भारतीय मराठी तमाशा परिषदेनं राज्य सरकारतर्फे भरवण्यात येणाऱ्या तमाशा महोत्सवावरती बहिष्कार टाकण्याचा निर्णयावरती ठाम राहण्याचा निर्णय घेतलाय. बहिष्काराचं पत्र देऊन आठवडा उलटल्यानंतरही सांस्कृतिक विभागानं तमाशा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठकीचा निर्णय घेतला नाही. यावर तोडगा काढण्यासाठी सांस्कृतिक मंत्र्यांसोबत लवकरच बैठक घेण्यात येईल असं केवळ आश्वासन दिल्याचं या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी मंत्रिमंडळानं निधी मंजूर केलाय. स्मारकासाठी शंभर कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सरकारनं घेतलेला निर्णय महत्त्वाचा मानला जातोय. मंगळवारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी निधी मंजूर करण्यासंदर्भातील प्रस्ताव मांडण्यात आला. या प्रस्तावाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असून बैठकीत स्मारकासाठी शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यास शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विरोध नव्हता, तर विद्यापीठाच्या नावात मराठवाडा हा शब्द ठेवण्याचा त्यांचा आग्रह होता. बाळासाहेबांच्या सूचनेनंतर मराठवाडा हे नाव कायम ठेवलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामांतरण झाल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं. बाळासाहेबांनी प्रथम शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र आली पाहिजे, त्यासाठी आठवले तुम्ही युतीत या असा प्रस्ताव दिला होता. तुम्ही काँग्रेसकडे असल्यामुळे आम्हाला याचा फटका बसतो, तुम्ही युतीत या असं बाळासाहेबांनी म्हटल्याचं आठवले म्हणाले. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती आणखी एका पक्षाची निर्मिती झाली आहे आणि तो पक्ष म्हणजे महाराष्ट्र क्रांती सेना. या पक्षाच्या अध्यक्षस्थानावरती सुरेश पाटील हे आहेत. या पक्षाची निर्मिती केल्याची माहिती त्यांनी कोल्हापूर इथं घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. आगामी लोकसभा निवडणूक लढवताना साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांचा मतदारसंघ वगळता इतर सत्तेचाळीस लोकसभा मतदारसंघात महाराष्ट्र क्रांती सेना निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. दरम्यान अध्यक्ष सुरेश पाटील यांना सध्या आपल्या चौदा उमेदवारांची यादी जाहीर केली आहे.
माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार नारायण राणे हे पुन्हा काँग्रेसमध्ये प्रवेश करणार या वावड्या चढल्या असून त्यांचा स्वाभिमान पक्ष लोकसभेच्या पाच जागा लढवणार हे स्पष्ट झाले आहे. मुख्यमंत्र्यांसोबत राणे यांनी सोमवारी यासंबंधी चर्चा केल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. भाजप नेतृत्वावर नाराज असल्याने नारायण राणे यांनी तोंडसुख घेतले होते. यानंतर भाजपने त्यांना लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचा अजेंडा बनवण्याच्या समितीवर घेत चुचकारले होते. यावेळी नारायण राणे यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचीही भेट घेतली होती.
ज्यांना निवडणुकीची भीती वाटते त्यांना निवड त्यांनी निवडणूक लढवू नये, असं कठोर शब्दात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षातील खासदारांची कानउघडणी केली आहे. शिवसेनेच्या नेतृत्वावरून भाजप आणि शिवसेना युतीचा सूर्य मावळला असल्याचे संकेत दिसून येत आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये भाजप आणि शिवसेनेची युती झाली नाही तर शिवसेनेची अवस्था बिकट होऊ शकते, अशी भीती निर्माण होऊ शकते, असं अनेक शिवसेना खासदारांचं मत आहे. तर काही खासदारांनी युती केली नाही तर आम्ही निवडणूक लढवणार नाही असंही बोलल्याचं सांगितलं आहे. दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख यांनी सर्व खासदारांना मातोश्रीवर बोलवून त्यांची चांगलीच कानउघडणी केली आहे.
गोपीनाथ मुंडेंची हत्या त्यांना ईव्हीएम हॅकिंगची कल्पना होती म्हणून झाल्याचा खळबळजनक दावा सय्यद शुजा या अमेरिकास्थित हॅकरने केल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघाले आहे. त्यानं लाईव्ह प्रेस कॉन्फरन्स घेतली असून अनेक खळबळजनक दावे केले आहेत. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका याआधी फिक्स केल्या होत्या असा त्याचा आरोप आहे. युरोपमध्ये इंडियन जर्नलिस्ट असोसिएशनकडून एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या निमित्ताने अमेरिकन सायबर एक्सपर्टला बोलवण्यात आलं होतं. दरम्यान या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पारदर्शक चौकशीची गरज व्यक्त केली आहे. तर दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यू प्रकरणाची भारतीय गुप्तचर यंत्रणा अर्थात रॉकडून चौकशीची मागणीही करण्यात आली आहे. सीबीआयवर आमचा विश्वास नसून सरकारनं सीबीआयचं कंबरडं मोडल्याचा आरोप सुप्रिया सुळे यांनी केला. शिवाय आगामी निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी त्यांनी केली आहे.